आता बातमी आहे उमरी शहरातून. उमरी शहर व तालुक्यात गोवंश चोरीच्या घटनांनी कळस गाठला असून चक्क नव्या कोऱ्या कारमधून तीन गोवंशांची तस्करी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नऊ जानेवारीच्या मध्यरात्री उमरीतील गणेशनगर भागातील हनुमान मंदिर परिसरातून दोन गायी व एक गोरे अज्ञात चोरट्यांनी निर्दयपणे कारमध्ये कोंबून पळवून नेले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी उमरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात गोवंश चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका नव्या कोऱ्या सिल्वर रंगाच्या कारमधून तीन गोवंशाची चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत दोन गायी व एक गोरे असा एकूण तीन गोवंश अज्ञात चोरट्यांनी निर्दयपणे चोरी केला असून त्याची अंदाजे किंमत सुमारे पंचावन्न हजार रुपये आहे. प्रत्यक्षदृशी व सीसीटीव्ही फुटेजनुसार चार अज्ञात व्यक्ती सिल्वर रंगाच्या नव्या कारमधून घटनास्थळी आल्या. त्यांनी गोवंशाचे हातपाय बांधून जबरदस्तीने कारमध्ये कोंबले. यावेळी गोवंशावर अमानुष मारहाण करण्यात आल्याचेही स्पष्टपणे सीसीटीव्हीमध्ये दिसून येत आहे. त्यानंतर संबंधित कार भरधाव वेगाने घटनास्थळावरून निघून गेली. हा संपूर्ण प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून घटनेची माहिती तात्काळ उमरी पोलीस ठाण्याला देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असले तरी संबंधित कार कोणाची आहे, चोरटे कोण आहेत व गोवंश कुठे नेण्यात आले याचा अद्याप तपास सुरू आहे. या प्रकरणी साहेबराव नरसिंग हिंजेवाळ यांच्या तक्रारीवरून उमरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित गुन्ह्याचा छडा लावून चोरट्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी होत आहे. Bureau report, G K news, Umri, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.